जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील एसटी आगारात एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी संपावर उतरले नंदुरबार एसटी आगारातील वाहक चालक. एसटी महामंडळाच्या संपामुळे अनेक बस गाड्या रद्द झाल्या. बसेस रद्द झाल्याने विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि महिला प्रवाशांना मोठा मनस्ताप. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकडून आंदोलन करण्यात येत असून, या आंदोलनामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या आंदोलनात एकूण पंधरा संघटना सहभागी असल्याने, जिल्ह्यातील चारही आगारांमधून अनेक बस फेऱ्या या रद्द झाल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थी, प्रवासी आणि ज्येष्ठ नागरिकांना यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. नंदुरबार जिल्हा हा गुजरात आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरती असल्याने, अनेक गाड्या मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यात जात नाही आहे. त्यामुळे याचा फटका महामंडळाला सहन करावा लागणार आहे. राज्य शासनाप्रमाणेच आम्हाला सवलती द्या या प्रमुख मागणीसाठी एसटी कर्मचारी संघटना आंदोलनावर उतरल्या आहेत. त्यामुळे हे आंदोलन किती दिवस सुरू राहणार असाच प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. एसटीच्या संपामुळे राज्यभरातील प्रवाशांची गैरसोय होत आहे. ऐन गणेशोत्सवात एसटी कर्मचाऱ्यांकडून संपाची हाक देण्यात आल्याने चाकरमान्यांचेही हाल होत आहेत. ऐन गणेशोत्सवात राज्य परिवहन एसटी कर्मचारी संघटनेने बेमुदत संपाची हाक दिली आहे. एसटी कर्मचारी संघटना आजपासून राज्यभर बेमुदत आंदोलन करणार आहे. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे या प्रमुख मागणीसाठी एसटी कर्मचारी संघटनेकडून सेवा बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासोबतच आर्थिक बाबी, खासगीकरण अशा विविध मागण्या विधानसभेची सत्र लागण्याआधी मान्य करा असा इशाराही एसटी कर्मचारी संघटनेने दिला आहे. एसटी कामगाराने संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रलंबित मागणी मान्य न झाल्याने हे आंदोलन केले जात आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
इमाने एतबारे एस टीचा कर्मचारी करत आहे. राज्यात पंढरपूरच्या वारकऱ्यांची सेवा असेल किंवा राज्यातल्या सगळ्या जत्रा, यात्रा, सण उत्सव असेल, दिवाळीची वाहतूक असेल, दिवाळीत आम्ही कुठल्या तरी रेस्टरूमला थंड पाण्याने आंघोळ करतो, परंतु आम्ही प्रवाशांची देव मानून सेवा करत असतो. आज आम्ही आज आज नोटीस दिलेली नाहीये. गेली दोन वर्ष एस टी कामगार आपलं राज्य सरकार एवढं वेतन व्हावं म्हणून एस टी कामगार सरकारकडे भांडतोय. मुख्यमंत्री महोदयांशी सात तारखेला बैठक झाली.
मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः आम्हाला सांगितलं की आठ दिवसाच्या आतमध्ये तुमची बैठक घेऊ, निकाली तोडगा काढू आणि वीस तारखेचं लेखी पत्र शासनाचं आम्हाला दिलंय. वीस तारखेनंतर आज तेरा दिवस झालेत, शासन आमच्याकडे ढुंकून बघायला तयार नाहीये. आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाहीये आणि मुख्यमंत्री महोदय संवेदनशील आहेत म्हणून आम्हाला सर्वांना माहिती आहेत. मुख्यमंत्री महोदयांना तमाम एस टी कामगारांच्या वतीनं माझं कळकळीचं आव्हान आहे, मुख्यमंत्री महोदय तुमची लाडकी बहीण होते, लाडका भाऊ होतो, लाडका शेतकरी होतो, पण रोज पासष्ट लाख लोकांना सुरक्षित सेवा देणारा हा एस टीचा कामगार तुमचा लाडका का होऊ शकत नाही? गेल्या बैठकीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी सात तारखेच्या बैठकीत आणि मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय सकारात्मक भूमिका घेतली. आमच्यावरती फायनल एक, एकदा फायनल रोडमॅप करून या आणि तुमचं आपण वीस तारखेला त्या ठिकाणी निर्णायक बैठक घेऊ असं सांगितल्यानंतरही आज आम्हाला ऐन सणासुदीच्या दिवशी एस टी कामगारांना तळतळ करायला लागते. राज्यातला सगळा कर्मचारी आज धरणे आंदोलनासाठी का उपस्थित झालाय, तर त्याला माहिती आहे की प्रत्येक वेळेस आमची फसवणूक होतीये, प्रत्येक वेळेस आम्हाला आश्वासन दिलं जातं आणि आमची फसवणूक होतीये. खाकी कपडे आम्ही घालतो, पोलीस बांधवही घालतात, आमचे प्रमुख शासनाचे प्रमुख मुख्यमंत्री आमचे परिवहन मंत्री आहेत आणि महामंडळाचे अध्यक्ष आहेत, आणि तुम्ही आमचे प्रमुख असताना आमचा पगार का कमी? मग आमच्या मुलाबाळांच्या काही गरजा नाही आहेत का? आमच्या मुलाबाळांना शाळेत दप्तरं लागत नाहीत का? वह्या पुस्तकं लागत नाहीये का? आणि म्हणून एस टी कामगारांच्या वतीनं मी प्रवासी बांधवांची जाहीर माफी मागतोय की बाबांनो, एवढी वर्ष आम्ही सेवा करतोय ना, तर आमच्यासाठी थोडं तुम्ही सहन करा, हा तुमचाच भाऊ आहे. अगदी आम्ही भरलेल्या ब-, बॅगा, बॅगा भरलेल्या सोन्या नाण्याच्या बॅगा सुद्धा आम्ही परत लोकांना प्रामाणिकपणे परत केल्यात. गाडीमध्ये अटॅक आलेल्या माणसाला सी पी एम देऊन आमच्या कंडक्टर भगिनींनी जीव वाचवलेत. आमच्या चंद्रपूरच्या करुणा गोंडाने नावाच्या भगिनीने गाडीमध्ये सेफ डिलिव्हरी केली आहे. एस टी कामगारांचं योगदान या राज्यासाठी खूप मोठं आहे आणि म्हणून जरी आता आज तुम्हाला मुंबई सेंट्रलला प्रवाशांचे हाल होताना दिसत असतील, मी जाहीर माफी मागेल, कारण प्रवासी हे आमचं दैवत आहे हेच म्हणून आम्ही काम करतो. पण आमच्या घराकडे कोण बघणार आहे? आमच्या पगारपत्रिकेकडे कोण बघणार आहे? आमच्या मुलाबाळांची सोय को-, कोण बघला? आम्हाला अजूनपर्यंत काही निरोप आलेला नाही. तुमच्याच टीव्हीच्या बांधवांकडून आम्हाला कळतंय की राज्य शासनानं बैठक बोलवली. आम्हाला केवळ राजकारणासाठी राजकारण करायचं नाहीये. मुख्यमंत्री महोदयांनी बोलवलं तर अगदी आम्ही तिथं जाणार आणि आमचे बैठक आमचं लेखी स्वरूपामध्ये आमचं वेतन हे राज्य सरकार एवढं करण्याचं त्यांनी आश्वासन द्यावं, लेखी स्वरूपामध्ये द्यावं, एवढीच आमची मागणी आहे. शंभर टक्के आमचं जर राज्य शासना एवढं वेतन करण्याची लेखी हमी जर मुख्यमंत्री महोदयांनी दिली तर संप कशासाठी करायचा आहे? लगेच आमची लोकं गाड्यावरती बसतील आणि कोकणला सगळ्या लोकांना गणपती बाप्पाच्या सेवेला घेऊन जातील. आम्हाला लोकांना त्रास द्यायची अजिबात मानसिकता नाही, भावनाही नाहीये. केवळ आमच्या पोटाला आग लागली आहे म्हणून हे आजचं आंदोलन आहे. साहेब, आमची लोकं विदर्भातून, मराठवाड्यातून आमची लोकं गणपतीच्या चाकरमान्यांची सेवा करायला निघायच्या तयारीत आहेत.
मुख्यमंत्री महोदयांनी आमची बैठक बोलवायची आहे आणि आम्हाला लेखी स्वरूपामध्ये आमच्या मागण्या मान्य केल्याचं पत्र द्यायचं. विषय काय राहतोय? आम्ही गणपती बाप्पाची सेवा करायला कोकणात काय कुठेही जायला तयार आहोत. कोरोनाच्या काळात बॉर्डरवरती लोक सोडली, अख्खी मुंबई बंद होती, महाराष्ट्र बंद होता, साडेतीनशे लोकांनी प्राणाची आहुती दिली, पण मुंबईकरांची आणि महाराष्ट्राची सेवा करण्याचं काम केलं. हे योगदान प्रवासी बांधव जमेत घेणार नाहीत का? म्हणून आपल्या माध्यमातून प्रवाशांना माझी नम्र विनंती आहे की बाबांनो, थोडासा त्रास होतोय, माफ करा, परंतु आमच्या पोटासाठी आम्हाला सहकार्य करा, एवढीच त्यांची विनंती. आम-, आमच्या महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधवजी कुसेकर कामगारांच्या आणि प्रवाशांच्या बाजूने आहेत. पहिल्यांदा असे बी सी एम डी आम्हाला लाभलेत की ज्या प्रवाशांच्या तक्रारी प्रत्येक विभाग नियंत्रकाला ऐकायला लावतात. अतिशय चांगल्या प्रकारचं काम चाललंय, एस टीत फायद्यात येऊ पाहतीये, हे त्यांचे निर्णय अतिशय चांगले होत आहेत, परंतु शेवटी त्यांना पैशाची गोष्ट येते. एस टीकडे आता स्वतःचा पैसा राहिलेला नाहीये आणि म्हणून राज्य शासनाच्याच मदतीची आम्हाला अपेक्षा आहे. आमचं धरणं आंदोलन आहे, राज्यातल्या सगळ्याच कर्मचाऱ्यांनी धरण्याला बसणं पसंत केलंय, त्यामुळे सगळे धरण्याला येऊन बसणार आहेत. आमच्याकडून कुठल्याही प्रकारे, अ, कुठलं, अ, म्हणजे दंगा होणार नाही, कुठली मस्ती होणार नाही. लाल परीवर तर दगड अजिबात नाही. आमची आई म्हणून आम्ही लाल परीकडे बघतो, इतरांसारखे आम्ही नाही आहोत आणि म्हणून धरण्याला आम्ही बसणार आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत बेमुदत धरणं राज्यभर चालू राहील. ठीक आहे, माहिती घेऊया आपण. राज्यातला एकूण जर ट्रेंड बघितला आत्ताचा तर राज्यातले सगळेच कर्मचारी धरणे आंदोलनाला बसायला उत्सुक आहेत. हाच मेसेज आता राज्यभरातून येतोय. ज्या काही मेसेजेस येतात, टीव्हीला बातम्या दाखवल्या जातात, चांद्यापासून बांद्यापासूनचा बांद्यापर्यंतचा एस टी कर्मचारी हा आपल्या वेतनासाठी आता धरणे आंदोलनाला बसायला तयार झालाय. केवळ संप करणं, बंद करणं, धरणे धरणं हा उद्देशच मुळात नाहीये. उद्देश आहे की आमचं गारणं मुख्यमंत्री महोदयापर्यंत पोहोचवावं. त्यांचे कान कोण भरत असेल, कोण राजकारण करत असेल, कोणतरी म्हणत असेल की आमचे अठ्ठ्याऐंशी हजार कर्मचारी डंके की चोट पे, त्या डंके की चोट पेला मला आता सांगायचंय, अरे बाबा, आम्ही लोकांच्या जीवावरती राजकारण करून स्वतः मोठं होत नाही. आम्ही कर्मचारी आहोत, कामगारांसाठी लढणारे आहोत आणि म्हणून आम्हाला कुठलंही सरकार डॅमेज करायचं नाही, मुख्यमंत्री महोदयांना डॅमेज करायचं नाही. आम्हाला फक्त आमची मागणी एवढीच आहे की आमचा पगार वाढला पाहिजे, सरकार एवढं झालं पाहिजे. आणि म्हणूनच आम्हाला नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या वरती खूप भरोसा वाटतोय, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवरती भरोसा वाटतोय. त्यांनी सात तारखेला दोन तास बैठक तब्बल आमच्याबरोबर घेतली. अतिशय पॉझिटिव्ह त्यांची बॉडी लँग्वेज होती आणि त्यांची मतं पण होती. त्यांनी उलट आम्हाला सांगितलं होतं की एक आठ दिवसात वित्त विभागाशी बोलून तुम्ही रोडमॅप घेऊन या आणि आपण बसून मिटवून टाकू. आणि आम्हाला असं वाटतं की बाबा एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आमच्या एस टी कामगारांचं गाऱ्हाणं ऐकून आता आमचा आजार किती दिवस आम्हाला सांगायचा आहे. दर सहा महिन्यांनी रस्त्यावर यायचं, दर चार महिन्यांनी रस्त्यावर यायचं, कोणतरी बाहेरचा माणूस येणार, त्याचं वेगळं भांडवल करणार, स्वतःची टी आर पी वाढवणार. त्याच्यापेक्षा आता एस टी कामगारांनी प्युअरली उभारलेलं हे आंदोलन आहे. ह्याच्यात कुठली राजकीय शक्ती नाही ना, कुठला बाहेरचा माणूस कुणाला खासदार व्हायचं नाही, आमदार व्हायचं नाही. आता मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला बोलवून तातडीनं आमच्या लेखी